नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं I news twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वाडा भिवंडी मनोर रस्ता बारा तास चक्का जाम, श्रमजीवी संघटनेचं आंदोलन. वाडा भिवंडी मनोर महामार्गासाठी मागील चार वर्षापासून कोट्यावधी रुपये खर्च करूनही रस्त्यावर खड्डे बुजवण्यास अपयश येत आहे. श्रमजीवी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी स्पष्ट शब्दात गलिच्छ राजकारणामुळे या रस्त्याची वाट लागली असून त्याचा नाहक त्रास जनतेला भोगावा लागत आहे. यासाठी काल तब्बल बारा तास आंदोलन करण्यात आले. या रस्त्यासाठी निधी उपलब्ध केला जातो, ठेकेदार भ्रष्टाचार करतो, अधिकारी दुर्लक्ष करतात, तर लोकप्रतिनिधींचा यावर वचक नाही. खड्डेमय रस्त्याला जबाबदार असणारे संबंधितांवर गुन्हे दाखल करा ही मागणी लावून धरली होती. अखेर ठाणे अधीक्षक अभियंता तांबे यांनी काही मागण्या मान्य केल्या तर काही मागण्या लवकरच पूर्ण होतील असे आश्वासित करून तुर्तास हे आंदोलन थांबवण्यात आले आहे. इंडिया न्यूज अठ्ठावीससाठी पालघर जिल्हा प्रतिनिधी किरण दुपारे यांची रिपोर्ट.
त्या सर्व मागण्या ऑलमोस्ट पूर्ण झालेल्या आहेत. त्यातल्या काही मागण्यांना शासन स्तरावरनं मंजुरी लागते, त्या बाबतीत पाठपुरावा झालेला आहे, त्याही मागण्या पूर्ण होण्याच्या मार्गावर आहेत. आणि रस्त्याच्या दुरुस्तीबाबत सुद्धा इथं पाच टीम्स आपण बनवलेल्या आहेत. प्र प्रत्येकी पाच किलोमीटरला टीम्स बनवलेल्या आहेत. त्याच्या एक व्हॉट्सअप ग्रुप पण बनवणार आहे. जशा जशा तक्रारी येतील त्या पद्धतीने पण आपण त्याला इमिजिएटली अटेंड करण्याच्या सूचना इथल्या कार्यकारी अभियंत्यांना देण्यात आलेल्या आहेत.
संघटनेच्या ज्या प्रमुख मागण्या होत्या की जे ठेकेदार आहेत, जे ब्लॅक लिस्टेड जे विधानसभेत प्रश्न उठवला गेला होता तो अजून म्हणजे ज्या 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 कॉन्ट्रॅक्टर असतील किंवा ठेकेदार असतील त्यांच्यावरती ब्लॅक लिस्टेड कधी करणार ही जी मागणी होती ती काय?
ते प्रस्ताव आमचा पुनश्च आम्ही आज सादर करत आहोत. आत्ता बघा भाऊनी सांगितल्याप्रमाणे आधी पण आपला प्रस्ताव दिला होता, आम्ही पुनश्च तो प्रस्ताव सादर करत आहोत आजच्या आंदोलनातल्या मागणीनुसार.
सध्या हा जो नवीन रस्ता ज्या कंपनीला वर्ग करण्यात आला, ईगल इन्फ्रास्ट्रक्चर, त्यांच्याकडून सुद्धा अशी आम्हाला माहिती प्राप्त झाली की जो फंड ज्या पद्धतीने मिळाला पाहिजे त्या त्या फंड मिळत नसल्याने कामाला वेग मिळत नाही, हे खरं आहे का? नेमकी काय प्रश्न आहे?
त्यांनी साधारण एक आठ साडेआठ किलोमीटर काम केलेलं आहे. थोडेफार त्यांचे बिलं प्रलंबित आहेत, त्या बाबतीत आम्ही शासनाकडे निधीची मागणी केलेली आहे आणि तो पण प्रश्न लवकरच सुटेल. त्यांचं पण काम वेगाने सुरू होईल आणि साधारण पुढच्या पावसाळ्यात आपल्याला परत असे त्रास होणार नाही याची मी स्वतः ग्वाही देतो आपल्याला.
टाळ्या वाजवा जरा.